आपल्या दोन अपेक्षा आपण मांडलेल्या आहेत त्यापैकी एक अपेक्षा म्हणजे आपल्या विहारात दरवर्षी या, या निमित्ताने भेट द्यावी तर ही अपेक्षा मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो असं सांगा दुसरी जी अपेक्षा आपण बोललात की इथं वर्षावासामध्ये पण चालू असतो त्याचा समारोप असतो होईपर्यंत आपल्याकडे तीन महिने ग्रंथ आपण पण भंतीच्या ठेकळीवर चार महिने आणि परत एक महिना पुढे वाढवल्या जाते जगातले काही बोलवायचे असतात आणि मग तुमच्या तारखेला आम्हाला ठेवून येता येणार नाही आणि आम्ही तुम्हाला जी तारीख देऊ तोपर्यंत ग्रंथ वाढवता येणार नाही त्यामुळे एक अपेक्षा तुमची पूर्ण करायची प्रयत्न आहे सगळ्यांची इच्छा आहे आम्ही भंतिजीला ऐकलं पाहिजे मला पण वाटलं की बंबीरजीला ऐकलं पाहिजे पण आज खऱ्या आम्ही भगवंताचा धम्म व्यवस्थित अनेक लोकांनी समजून घेतला नाही अनेक लोकांना भगवंताचा धम्म स्पष्ट करता येत नाही आपण जे करतोय ते आपल्या मत ठिकडत आहे मी जे सांगतो नव्हते पण त्या वाक्याचा अर्थ बाबासाहेबांना अभिप्रेत होता की नव्हता हे सांगण्याचा प्रयत्न व्हायला बाबासाहेबांना आणि अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आपण अडखळतात अनेक प्रश्न होतात त्यामुळे कधी कधी आपली बुद्धी पडते तेव्हा आपण असं म्हणतो कदाचित बाबासाहेबांच्या घुसळलं तर नाही ना जसं सुजातीची पीड झाल्यानंतर ते पात्र घेऊन निरंजना नदीमध्ये ते जातात आणि पाण्यामध्ये उभे राहून

मलाही कधी कधी खट होती ग्रंथ माझा मुखत आहे सर तीन महिने मी ग्रंथ पाहणार नाही डायरेक्ट तुम्हाला सांगत नाही पण तुम्ही जर मला दुसरा प्रश्न विचारला पण तेही हा ग्रंथ तुम्हाला किती समजला तर मला चाराने समजला अजून बाराने समजायचा आहे तुम्हाला किती समजलं मला माहित नाही बरोबर नाना प्रकारच्या शंका कोशक आहे देवाबद्दल बदल पुनर्जन्माबद्दल वरून मला पुष्प केलं देव आले उभ्या बघ हे झालं मायावतीने मुलाला जन्म अनेक गोष्टी आहेत त्या कशा स्पष्ट करणार सुमेध नावाचा पांढरा शुभ हत्ती आला तो आईच्या कुशेत प्रवेश करतो तेव्हा गर्भधारणा होत काही कसे काय स्पष्ट करणार आपण म्हणून मी असं म्हटलंय या देशामध्ये खऱ्या अर्थाने

धुतांग धारी आहेत विशेष कपडे पाहिले तुम्ही अंगावरचे मेलेल्या माणसाच्या अंगावरच्या कपनाचेच कपडे वापरतात तुम्ही पंचवीस हजाराचं चिवड दिलं तर ते अंगावर टाकत पण मेलेल्या माणसाच्या अंगावरच कपड असते ना ते दिलं टाकतात त्यांच्या अंगावर दिसते ना तुला चिवर हे गोळींका गोळीच्या अंगावरचं कपन आहे त्या कपनाचं काय केलेलं संघाटी दिसते संघाटी त्यांची संगातीला देवीच्या मरणावर कपनावर टाकलं करणे एवढी कधी कधी आपण अभ्यास लोकांचे डोक्याचे आव्हान नाही काही काही शब्द आपल्याला त्याच कळत नाही आता आपलं पाहिलं ना आपलं नेहमीच जे आहे ते आपण सुरू आहे त्यामुळे ते तुमच्या अधिक प्रेरणा घेता फक्त एक सांगेल अशा महापुरुषाचा एक एक शब्द आणि एक एक शब्द महत्वाचा असते त्यामुळे आपल्या मनातल्या ज्या चर्चा असतात काही सांगायचं असं अगदी बात कोणी पाहू नका काही सांगू नका जर उठायचं इतरांना त्रास होणार नाही त्याची दक्षता घ्यायची वंदन करायचं हळूहळू म्हणजे अशा प्रकारचं गुंडाळ करणार हे लक्षात ठेवा आणि एक एक शब्द मला सात्र बघायला तो राहला पण मी खूप चांगले समजते आणि सुंदर पतितीत प्रवचन केलं पण बाहेर गेलो तुम्ही आल्या नाही आज खूप चांगला विषय घेतला समजा त्या टाइम आणि काय काय सांगू पण मग काय होणार आहे काय तुम्हाला या दाभूचा प्रसार करायचा एकटे बट्टी किती करणार आहे त्यामुळे तुम्ही लक्ष द्या एक गोष्ट मी तुम्हाला दोन मिनिटात एक, एक पेशंट होता तिकडे बसव तिच्या सोबत बोलू नको तिला काय करायचं ते करू द्या तुम्ही असू द्या तुम्ही बोलायचं काय बोलायचं असे हायचं असे बोलायचं तुम्ही नका डॉक्टर ठीक आहे तुम्हाला लोक एक ग्रामीण भागातला माणूस तो आता आपला ससुळांमध्ये ऍडमिट केला पण डॉक्टर सांगा ऍडमिट करायची गरज नाही हा दोन दिवसात पेशंट होतो मी औषध देतो तुम्हाला ते औषध घेऊन त्यांच्या नात्याकडे औषध घेऊन आला डॉक्टर कडे दिलं आपल्या डॉक्टर औषध कशा पद्धतीने द्यायचं होईल ही सकाळी जेवणाची अगोदरची गोळी ही दुपारची गोळी जेवण झाल्यानंतर आणि ही झोपण्याच्या बेचा तीन गोळी लिक्विड आहे एक औषध आहे डॉक्टर बोलले असे दवा आणि सगळे हे एक लिक्विड आहे हे औषध रोग्याला हळून हलून द्यायचं लक्षात आलं डॉक्टर त्या पिशवीच्या नातेवाईक नाही लक्षात आलं हे जे औषध आहे ना हे औषध रोग्याला हळून हलून द्यायचं पाच पाच मिनिटी रोग्याला लक्षात झालं रोग्याला मग हाणे माझ्या लक्षात आलं ठीक आहे सगळी दिली ती घरी गेली गोळी दिली तेवढ्या सोबत असलेला माणूस द्यायचं आहे पण हे औषध किती द्यायचं पाच मिली दहा मिली अरे त्यांना बोलाव म्हणे बाहेर गेले बोलावलं काय हो म्हणे औषध आहे ते औषध किती आणि कसं द्यायचं आणि ठीक आहे तुम्ही असं करा चार तळून बोलवा आधी पडे हे लोक म्हणजे चार तरुण कशाला बोलवायचे पेशंट समजदार आहे ना तुम्ही त्या ते औषध तुम्ही काही पेशंटच्या सोबत होतो डॉक्टरनी सांगितलं मी ऐकलेलं आहे त्यामुळे तुम्ही सांगतो ते ऐका चार तरुण बोलावडे दोन तरुणांना सांगितलं तुम्ही या पेशंटच्या डोक्याकडे उभे का आणि दोन तरुणांना सांगलं तुम्ही पायाकडून उभे राहा दोघे पायाकडून आणि दोघे डोक्याकडून जे डोक्यातून दो दोघे उभे होते त्यापैकी एका सांग तुम्ही एक हात पकडा तुम्ही एक, एक पाय पकडा जे पायाकडे होते त्याला सांग तुम्ही एक एक पाय पकडा चौघांना सांगितलं पेशंटला उचला उचलला पेशंट आणि सांगितलं हलवा पेशंट हलवायला अरे हलवता हलवता डॉक्टर <laughs> योग्य नव्हता <नो> काय निदान योग्य झालं नाही का दिलेलं औषध गुंतई नव्हतं काय पेशंट का दलावला ऐकलं नाही ऐकलं शि समजलं नाही फत माना झाल्या अनुभवा भवा

त्यामुळे <coughs> ही समाजाची अवस्था हे पाच लोक सोडून यातल्या सात बाया सोडून मला नाही वाटत पंचशील क्रमवाद आणि अर्थाने सांगतील ते विधायक अर्थ सांगतील असं नाही वाटत मला एकाचे काही पाच म्हणून आणि एकाच्या पाच म्हणून कोणत्याही वेळेला मी जर प्रश्न विचारला त्यांनी मला विधायक पंचवीसचा अर्थ सांगा नाही सात वर्षाचा काम लोटला काय करतो आम्ही साध्या बावीस प्रतिमा पाठ हजार हात वर करा कोणा मी आता विचारतो आणि दोन शिवबाच बक्षीस येतो अरे बाबा सगळी धम्म दिला धम्म दिला म्हणून येता क्षण परिवर्तन झाला धम्म आचरणात नाही फक्त घेतला जसा धम्म घेतला रे घेतला झोपल्या गेल्या महाला झाली झोपल्या गेल्या

कुणाला सोन्या चालो कुणाला पैसा चालो कुणाला कशा चालो आणि काही काही लोकांना केसा चाललो आपल्याकडे पोर काढा आणि एक पोर द्यावे म्हणजे म्हणते मी दीक्षा घ्या तुम्ही ठीक आहे चांगलं देतो मी तुम्हाला ते पोरगी मध्ये पण म्हणते केस केस म्हणजे का मी काढणार का म्हणजे मग काय नाही म्हणते मग म्हणून केस

आणि त्याप्रमाणे आचार्य करण्याचा इथं पहिले सम्यक संकल्प केला आणि या चळवळी जशी तुमची अपेक्षा आहे तशी आमची अपेक्षा आहे की आपल्या या दौऱ्यामध्ये काही गायक बघा आमचे जे भोसले साहेब आहेत त्याच्यासोबत एक दुसरे कोणते आपले हे आहेत आपले भोसले भोसले पण भोसले साहेब सोलापूरहून आलेले आहेत पुण्याचे आहेत तुमचे अजून एक आपले इथले आणि असे काही ठराविक लोक येतात आपणही दोन दोन चार चार लोकांनी आम्हाला कॉपरेशन करावं भक्तीच्या या चळवळीमध्ये सहभाग होतो आणि आम्हाला तुम्ही फिरवायचं ना तुम्ही तुमच्याच विहाराला का जेवढे विहार असतील त्या सर्व विहाराला भेट दिल्या पाहिजे आणि भक्तीचे प्रवचन प्रत्येक नव्या नव्यामध्ये प्रत्येक कॉम्बिक झालं पाहिजे हे तुमचं काम आहे तुम्ही आयोजन करायचं आता आम्ही येतो तेव्हा नको करू पंचायला बाय बाय आम्ही येतो येतोच ही अवस्था करायची नाही पुढचा आणि म्हणून मला वाटते पुढं तर काही येणार नाही पण येतात इथ जेवढी गर्दी दिसते मला तेवढी गर्दी लोगा पण तरी दिसली पाहिजे आणि नंतर एक तारखेला मात्र सर्व आपल्या कुटुंबासमोर आपल्या मुलाबाळासमोर आपण सर्व तयार एवढीच अपेक्षा करतो आणि वंदनीय त्यांना पर्यंत वंदन करतो उपस्थित उपासक उपासिकांना त्यांचा जीवन मार्ग सांगावा धम्म सुरुवात करावी वंदनीय पर्यंत ज्ञान ज्योतिजी